हे बघा गव्हर्नमेंट हॉलिडे डिक्लेअर केलेले असताना हे साहेब इथे अजित पवारच्या निधनाच्या दिवशी सर्वे करत आहेत. आणि सांगतात की उपजिल्हाधिकाऱ्यांचा आदेश आहे. उपजिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने सदरचा सर्वे सुरू आहे. हे दोन साहेब आहेत इथे. आयडी कुठे तुमचा? आयडी कुठे? आयडी कुठे आहे?
सोबत नाही आम्ही.
कुठचे आहेत तुम्ही? को- कोणाचे कामगार आहात?
मी एफान्स आहे एफान्स एफान्स एफान्स
हा? इरफान. आयडी नाही तुमच्या. नाव सांगा नाव.
सुरेश बळीराम मनोरे.
नाव सांगा.
नाव काय नाही त्यांना अरे कशाला नाव सांगायला पाहिजे का चुकीचं आहे
नाव सांगा तुमचं. इथे या. तुमचं म्हणणं आहे का जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही सुट्टीच्या दिवशी सर्वे करतोय.
टा- टाका फेसबुक टाका सगळे नाव सांगा ना तुमचा
बरोबर? एवढं क्लिअर आहे ना? हो तर बोला बघा आता साहेब.
तुम्ही साहेब आहेत ना
सारे सारे भेटा
सारे साहेब तुम्ही आता
अरे पण तुम्ही आलात नाही तर तुम्ही
तुम्ही
काय
अरे तुम्ही नसता
आलात नाही.
आले तुम्ही ना घेऊन
बोलले म्हणून करू नका.
तुम्हाला त्याला बोललो आम्ही
तुम्ही आलेत ना घेऊन मग बोला ना आता आता बोला ना
बघा साहेब किती चुकीचं होतंय. आता म्हणाले सारे साहेबांनी सांगितलं मला सर्वे करा म्हणून मी सर्वे करतो. आता हे बोलले दोन मिनिटापूर्वी. आता बोलले आता बोलत नाही व्हिडिओ काढतायत तर.
नोटीस पण पाठवून सांगितलं तुम्ही त्यांना नोटीस पण पाठवून सांगितलं तुम्ही
हा मग आता बोला ना का नाही बोलत
गरिबाची आई लागते
टीएमसीचे अधिकारी आता
काय
त्याला नाव
व्हिडिओ
काय रिश्वत
नाही
गप्पा बसल्यात.
घेतले का
नाव पण नाही गाव पण नाही त्याला
आता ते बोलत नाही त्यांना नाव नाहीये. सांगाल पोस्ट तरी नाव पोस्ट सांगाल तुम्ही. आम्ही ओळखत नाही टीएमसीचा अधिकारी.
आम्ही नाही ओळखत.
आयडी दाखवा तुमचं.
बंद करा जाऊन
मग बंद करा काम
दाखवा आयडी.
दाखवा आयडी मग आता
आयडी दाखवा
काम बंद करा
आम्हाला दाखवा दाखवा
ना.
करा काम बंद
आयडी तुम्ही
आयडी दाखवा
आयडी दाखवा साहेब.
आले ना तिकडे इथे टाकला आयडी तुम्ही नाव ना सांगत काय नाही सांगत मग कशाला आली तशी
आयडी दाखवायला सांगा. आधार कार्ड दाखवा.
बोला ना आता आता काय?
म्हणजे तुम्ही चोरांना उभं कराल. आयडी दाखवा. आयडीचा फोटो द्या आम्हाला. बोल. बोल बोल योगी. नाही माहिती त्यांना योगी. त्यांना स्वतःचं नाव नाही माहिती. कॉन्सिक्वेन्सेस कसे माहिती असतील? आम्ही रितसर यांच्या अगेन्स्ट आता तक्रार देणार आहोत पोलीस स्टेशनला. की कोणी कोणीही कोणीही माणूस येऊन इथे सर्व करतो असं आम्ही पोलीस पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊ सर्व.
आमच्यावर जबरदस्ती करतात.
व्हिडिओ काढला घेतला तेव्हा ते गप्प झालेत योगी. ते नाव सुद्धा सांगत नाहीयेत. बोल.
किती घेतलेत
हो तुम्ही गबर सर
काय नाही काय बोलत का नाही मग नाव का नाही सांगत मग हा आमची हक्काची जागा आहे
बाबा
पोलिसांना
थांबा जरा.
नाही साहेब काय माहिती का नाव सांगायला पाहिजे, बाकी काय नका बोलू तुम्ही
नाव तर सांगायला पाहिजे तुम्ही आले तर
साहेब आता त्यांना आयडी दाखवायला सांगा नाही तर आम्ही खरंच त्यांची तक्रार करतो का हा अननोन पर्सन आलाय.
मला दाखवलेली आयडी मॅडम मला माहिती आहे.
मग
अरे मग आम्हाला दाखवा पाहिजे ना अरे
नाही नाही साहेब. असं
आम्हाला नाव हवंय ना.
आम्हाला दाखवा पाहिजे ना
थोडं मग आमची आमची मालकी हक्काची जागा आहे आम्हाला काय वाटतं आमची मालकी हक्काची जागा आहे
नाव सुद्धा सांगू दे. साहेब तुमचं नाव इथे दिसतं त्यांचं नाव नको
आता तुमचं नाव आहे तुमचं दिसतो आम्हाला
हा मग
समजायला आम्हाला.
मग त्यांचं ते सांगायला पाहिजे ना
फक्त नाव पाहिजे आम्हाला.
त्यांनी सांगितलंय मला अधिकारी आहे
मला आम्हाला सांगू द्या, आम्हाला माहित पाहिजे.
आज मग आम्हाला सांगा पाहिजे ना आम्हाला सांगा बो- बोले फोन आले ना फोनवर सांगा ना बोला ना काहीतरी
बोल बोल.
करतो तेव्हा त्याचा आयडी त्यांनी घालावा घालायचं असतं घातलाय का आयडी
बोला
नाही घातलाय दाखवत सुद्धा नाही, नाव सुद्धा सांगत नाहीयेत.
कोण आहे तिथे तिथे सिनियर आहेत का बाजूला
हो श्रीराम साहेब आहेत. रायगडचे सिनियर आहेत. साहेब बोल तो स्पीकरवर बोल.
हा मी बोलतोय मॅडम बोला साहेब
बोलतायत ते.
साहेब नमस्कार मी योगन उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि रवींद्र चव्हाण यांचा मोदी कॉर्डिनेटर बोलतोय.
हा बोला.
मला तुम्हाला सांगायची होती पण साहेब मला एक सांगा आता तिथे पब्लिक इंटरेस्ट मध्ये ते काम करतायत.
ती त्यांच्याशी बोला साहेब ते काय बोलायचं तुम्हाला ना त्यांच्याशी बोला. पोलीस संरक्षण मागितलेलं आहे, पोलीस संरक्षण त्याला द्या- दिलेलं आहे.
कोणाशी बोलायचं आहे
ते जे टीएमसीचे अधिकारी आहेत किंवा ते उपजिल्हा अधिकारी आहेत त्याच्याशी बोला.
सहारे
सहारे सहारे म्हणून साहेब आहेत त्याच्याशी बोला.
ठीक आहे योगी सर त्यांनी आयडिया नाही घातल्या ते नाव सांगत नाही. ठीक आहे.
ऐक तर ऐक ना ऐक ना फोन स्पीकरवर ठेव.
बोल. स्पीकरवरच आहे फोन.
आज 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 जे काही पब्लिक हॉलिडे डिक्लेअर झालेला आहे त्यासाठी फक्त पोलिसांची ड्युटी आहे. बाकी जेवढे पण महानगरपालिका असतील कॉर्पोरेशन असतील त्यांना अंडर सेक्रेटरीची ऑर्डर आहे सगळं स्ट्रिक्टली बंद ठेवायचंय. जरा कुठल्या ऑर्डर फॉलो करताय जरा त्यांना विचार.
नाही माहिती त्यांना त्यांना काहीच माहिती नाही.
मॅडम ऐका सांगतो तुम्हाला
हा.
हा मग एक
बोला.
ही मोजणी होते मोजणी ही भूमीमध्ये कार्यक्रम होते आणि अं, तुम्ही भूसंपादन अधिकारी डेप्युटी कलेक्टर त्यांच्याशी बोलून घ्या
एक मिनिट थांब थांब ते सांगताय थांब. तुम्ही त्यांचा त्यांचा नंबर दिला मला. मी त्यांना नोटिफिकेशन पाठवलं. तुम्ही म्हणाले त्यांचं उत्तर येईपर्यंत थांबा आम्ही थांबलो.
हा बोल.
ते माझा फोन नाही उचलत आहेत.
मॅडम
ये इथे तल्यावर वाटतं
त्यांना जे मेसेजेस केले त्यांना रिप्लाय देत नाहीयेत.
तुम्ही मो- मोजणी कार्य त्यांच्याकडे होते माझ्याशी तुम्ही विचारून घ्या.
तल्यावर
नाही नाही तुम्ही मला आधी काय सांगितलं साहेब? मी तुम्हाला नंबर देतो तुम्ही कॉन्टॅक्ट करा रिप्लाय आल्यावर मला सांगा ते रिप्लाय देत आहेत पोलीस प्रोटेक्शन आहे रे ते त्यांचं काम करतात.
आ रहा गावठाण. हम्म. चालू आहे.
पोलीस हा.
ऐक तर ऐक तर
बोल.
हम्म हम्म.
जेव्हा जेव्हा अंडर सेक्रेटरी कुठली वायरलेस मेसेज क्रॅश मेसेज फॉरवर्ड करतो तर तो स्टेट पोलीस वायरलेस स्टेशनला पण जातो एस पोलीस स्टेशनला आलेला असेल
हा.
आलेला असेल रेकॉर्डला असेल त्यांचं बघतो.
त्यामुळे शंभर टक्के असणार
बघते आहे का ते पण काढावं लागेल रेकॉर्डला आहे का ना त्यांच्या वायरलेस मेसेज
रेकॉर्ड काय बारे क्रॅश मेसेज असतो हा. आता काय करते कमिशनर ऑफ पोलीस आपल्या ठाण्यामध्ये येतो ना तिथे तर कॉपी गेली कलेक्टर कलेक्टरला पण कॉपी गेली
नाही. अरे नोटिफिकेशन दाखवून झालं योगी त्यांना वाचायलाच एक तास लागतोय ते नाही रिप्लाय देत आहेत आता.
अरे मी काय सांगतो ऐक ना ऐक ना तिथे कुठला कुठले कलेक्टर कोणाकडे येते काय नाव आहे त्या
बोल. सहारे सहारे सहारे.
पोस्ट काय ते
आणि ऐक उपजिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी.
उप उपजिल्हा अधिकाऱ्याची पोस्ट आहे तिथे.
डेप्युटी आहेत ना
हा डेप्युटी आहे
डेप्युटी आहेत का असिस्टंट आहे तिथं
डेप्युटी आहेत. कालच आमची मिटिंग झाली आणि आमची हरकत पण नव्हती. ऐक सहारे. ऐक ना योगी आमची हरकत नव्हती. हा ठीक आहे.